अवधान उपनगर येथे भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा आज अवधान उपनगर या ठिकाणी पार पडला. तर गेल्या सलग दिनांक 3 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या 5 दिवसीय भव्य उत्साहात भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा या ठिकाणी अवधान येथे पार पडला. तर विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने 30 सप्टेंबर 2024 रोजी सुप्रसिद्ध शिवचरित्रकार प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे शिवचरित्र व्याख्यान संपन्न झाले. दिनांक 1/10/2024 रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार अभप श्री बाडू महाराज गिरगावकर यांचे कीर्तन संपन्न झाले. तदनंतर दिनांक 2/10/2024 रोजी सुप्रसिद्ध शिवचरित्र व्याख्यानकार नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान या ठिकाणी पार पडले. त्यानंतर दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामदैवत नैवेद्य व महाभंडाऱ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर 12 ते 4 दरम्यान भव्य महाप्रसाद भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. तर त्यानंतर सायंकाळी अबप श्री सोपान महाराज कनेरकर आळंदीवासी पुणेकर यांचे कीर्तन या ठिकाणी पार पडले. तर आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 ते 12 दरम्यान भूमी शुद्धीकरण यज्ञ सोहळा पार पडला. तर 2 ते 6 दरम्यान संपूर्ण अवधान गावातून भव्य अशी महाराजांच्या स्मारकाची सवाद्य मिरवणूक या ठिकाणी पार पडली. तदनंतर 7 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी खासदार संजय राऊत, राजे जाधव, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, विद्यमान खासदार शोभाताई बच्छाव, दिनेश बच्छाव, आमदार कुणालबाबा पाटील, महानगर प्रमुख गजेंद्र आंपडकर, अनुप अग्रवाल, नगरसेवक राजेश पवार, नगरसेवक प्रवीण अग्रवाल, नगरसेवक सारिका अग्रवाल, नगरसेवक सुरेखा देवरे, नगरसेवक दगडू बागुल, भाजपा तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, अवधान गावाचे माजी सरपंच सुरेश बदाने, समितीचे अध्यक्ष शरद वाघ, मनोज मोरे, रणजित राजे भोसले, काँग्रेसच्या गायत्री जयस्वाल, जिल्हा परिषद सदस्य राम बदाने आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी, संपूर्ण अवधान गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत सदर भव्य अशा या अश्वारूढ शिवस्मारकाचा अनावरण सोहळा अतिशय उत्साहात पार पडला.
पुढे खाणं स्वतःला महाराजांचा मावळा म्हणून करा. आज मध्ये माता सुरक्षित आणि ज्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की एका महिलेचा विरोध, एका महिलेवर बलात्कार त्याला हात पाय कापणारा आपला राजा आगमन आपल्याला झालेलं आहे, करू नका. शुद्ध कोटी फळे रसाळ गोमटी पूर्वी तर मी आपला जास्त वेळ नाही, परंतु मी या करून शिंदे करून आलो आणि आता श्रीमंतराव जाधव यांचं नाव घेतलं, त्यांची थोडीशी मी या ठिकाणी सांगणार आहे. कोणतंही निर्माणासाठी मातेची आवश्यकता असते आणि ती माताचं काम राजा जाधव सिंदखेड राजा यांनी केलं.
साहेब, मी व्हिएतनामला गेलो होतो संरक्षण राज्यमंत्री म्हणून आणि तिथं मी त्या आर्मी कॅम्पसमध्ये गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बघितला आणि म्हणून तिथल्या आर्मी चीफला विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कसं काय? आणि त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं तर माझा ऊर अभिमानाने भरून आला. तुम्हाला माहिती असेल, व्हिएतनाम एक लहानसं राष्ट्र आहे आणि 10 वर्ष अमेरिका तिथे कब्जा करून बसलेलं होतं आणि त्या 10 वर्षात अमेरिकेला व्हिएतनामने नामोहरण केलं आणि त्यांनी सांगितलं याचं सगळे श्रेय शिवाजी महाराजांना जातं, कारण त्यांचा गनिमी कावा आम्ही लढलो आणि म्हणून अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला हरवलं. हे आपले शिवाजी महाराज.
की म्हणे माझा लग्न 1999मध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मी केलेलं आहे आणि सर्व लोक विरोध करत होते की तू ह्या मुहूर्तावरती लग्न करायचं नाही आणि ते मला म्हणत होते की वंशाचं असं होईल तसं होईल आणि मी ते केलं. तेव्हा ते म्हटले की मी त्यांचा नाद सोडून दिला आणि मी माझं लग्न त्याच दिवशी केलं आणि वंशाची काही अडचण आली नाही. मला खूप चांगला देखणा मुलगा त्या ठिकाणी झालेला आहे. महाराजांनी कधीही अंधश्रद्धेला थारावारा दिला नाही. मला आठवतो, मी बऱ्याच ठिकाणी ऐकले की महाराजांच्या ज्या मेन स्वाऱ्या असायच्या त्या अमावस्येच्या दिवशी असायच्या. आपल्याकडे अमावस्येला आपण अशुभ मानतो, पण महाराज अमावस्येला करायचे. म्हणजे महाराजांचं ते जे गुण आहे तो तसाच तसा आत्मसात केलेले आपले आजचे हे प्रमुख नेते, मंचावरती विराजमान सर्वच पक्षांचे तोलामोलाचे नेते मंडळी. आज इथे कोणीतरी सांगितलं की इथे सर्व पक्षांचे नेते आहेत, त्यामुळे कोणत्या एका पक्षावर बोलू नये. मी तर पहिल्या दिवशी सांगतोय, पहिल्या 4 वर्षापासून सांगतोय, ह्या ठिकाणी पक्ष अजिबात चालणार नाही. कारण की ज्या राजाचा पुतळा आपण बसवतोय तो राजा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, तो या महाराष्ट्राचा दैवत आहे, या देशाचं दैवत आहे. आणि त्यामुळे आजच्या ह्या अनावरण प्रसंगी उपस्थित सर्वच पक्षाचे नेते मंडळी, मंचावरती विराजमान तोलामोलाचे पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले अवधान आणि संपूर्ण पंचक्रोशीतून या ठिकाणी जमलेले सर्व शिवभक्त, सर्व माझ्या माता भगिनी आणि ज्यांचा उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, ही समिती की ज्या समितीने अहोरात्र प्रयत्न केले, म्हणजे प्रत्येक पहिल्या दिवसापासून ज्या दिवशी मला आजही तो दिवस तसाचा तसा आठवतो, गेल्या 5 वर्षापूर्वीचा, या मंदिरामध्ये आपली मिटिंग झाली, मग मूर्ती घ्यायचं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः ट्रक घेऊन त्या ठिकाणी पुण्याला जाऊन त्याच ट्रकमध्ये बसून महाराजांना घेऊन आले. ते आमचे सर्व हे प्रमुख मंडळी. आमच्या अवधान गावामध्ये आणि या परिसरामध्ये दिवाळी आता गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही साजरी करून टाकलेली. गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम, गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम होत आहेत. 1 तारखेपासून व्याख्यानं, कीर्तनं आणि भंडारे, जेवणं, सगळे पै पाहुणे आमचे महाराष्ट्रभरातून आज आमच्याकडे येऊन गेलेले आहेत आणि सगळे येऊन त्या ठिकाणी घराघरामध्ये मुक्कामाला आहे. जसं दिवाळीचं वातावरण असतं तसं वातावरण आज आमच्याकडे झालेलं आहे. आणि आम्ही महाराजांचं स्वागत हे असंच नाही केलं, प्रत्येक घरासमोर त्या ठिकाणी रांगोळी घातली गेली, सडे घातले गेले, पूर्ण गावामध्ये महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक काढली गेली आज दिवसभरामध्ये आणि महाराजांचं स्वागत आम्ही अत्यंत ताकदीने केलं. मी रोज महाराजांचा पुतळा बघत होतो, परंतु आज ज्या दिवशी स्थापना आहे त्या दिवशी जेव्हा आम्ही इकडनं चालत चालत राऊत साहेबांबरोबर आणि महाराजांबरोबर आम्ही या ठिकाणी आलो आणि समोर जेव्हा मी ते लाईटिंग आणि ते भव्य स्वरूप बघितलं, तुम्हाला मी सांगतो एका मिनिटाकरता माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, माझे डोळे पाणावले होते की इतकं सुंदर या मुलांनी या ठिकाणी करून.
महाराज ज्या एका नावानं टिकलाय, चाललाय, कारण या राजाचं पुण्य एवढं होतं की अनेक लोकांनी ते बरेच उद्योग केले. हे राज्य जातंय, हे राज्य बुडतंय, हे राज्य नष्ट होतंय, पण ते राज्य टिकून राहिलं ते शिवाजी महाराजांच्या पुण्याईमुळे. मला असं वाटतं हे राज्य महाराष्ट्र, बाकी सगळे राज्य आहेत, प्रदेश, राष्ट्र, महाराष्ट्र, याला कारण इथे शिवाजी महाराज होते. इथे शिवाजी महाराज जन्माला येणं या भाग्य असं मी नेहमी म्हणतो. शोभाताई, आपण दिल्लीमध्ये आलेला आहात. मराठी माणूस दिल्लीमध्ये अभिमानाने छातीपुढे काढून का चालतो? हम शिवाजी के महाराष्ट्र से आए हैं म्हणतात. ते जो है ये महाराष्ट्र आए हुए है, हे शिवाजी महाराजांच्यातून आलेले लोक आहेत, यांच्या नादाला लागू नका. या महाराष्ट्रावरती अनेक शाह्यांनी आक्रमण केली. मगाशी आपण म्हटलं आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, ही शाही, ती शाही, आताही काही शाह्या, पण या सगळ्या शाह्यांना आजही महाराष्ट्र पुरून उरतोय तो शिवाजी महाराजांच्या प्रेरणेमुळे. आम्ही आहोत. म्हणजे मला सारखं वाटतं की शिवाजी महाराज मागे आहेत आणि सांगतायत भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
डरो मत. ही प्रेरणा शिवाजी महाराजांची आहे महाराष्ट्रात. लढा, झुको मत. हा महाराष्ट्र कधीही कोणापुढे झुकला नाही, वाकला नाही, खचला नाही, ते फक्त शिवचरित्रामुळे.